मी कित्येकदा पाहिलंय, दोन पार्टनर्स एकत्र येऊन बिझनेस चालवत आहेत, सगळं मस्त सुरळीत चालू आहे, प्रॉफिट आहे, टीम आहे, कॉर्डिनेशन पण आहे आणि एक मग हमखास वाक्य येतं, "पुढे पाहू रे, आपला विश्वास आहे ना एकमेकांवर." आणि हो, काही वेळा हे खरंच चालतं, पण जोपर्यंत कोणीतरी विसरत नाही, कोणीतरी आजारी पडत नाही किंवा अचानक आपल्यात राहत नाही. आता सांगा, जेव्हा जीएसटी फायलिंग सुद्धा वेळेवर होत नाही, रिमाइंडर देऊन सुद्धा, तेव्हा succession फक्त तोंडी बोलून होईल का? आणि मग सुरू होतो गोंधळ, व्यवसाय अडकतो, घरच्यांच्या मध्ये तणाव होतो आणि क्लायंट देखील गोंधळात पडतात. म्हणूनच सांगते, विश्वास असू द्या, पण बरोबर स्पष्टता देखील असू द्या. शेअर्स आहेत, जबाबदाऱ्या आहेत, नॉमिनी डिटेल्स आहेत, इमर्जन्सी ऍक्सेस, सगळं स्पष्ट असणं गरजेचं आहे. नुसता विश्वास पुरेसा नाही. D M करा CLARITY आणि let's organize what truly matters, कारण संकट येताना कधीच अपॉइंटमेंट घेत नाही.